नमस्कार सर्व ग्रुप वैद्य. हे सप्तरंगीचं झाड आहे, छोटं आहे अजून, पण हे ही जी पानं आहेत ही साधारणतः सर्व पानं ही व ह्या प्रकारात चार पाच वनस्पती आपल्याला दिसतात. बुगडी नावाची एक वनस्पती आहे, बुगडी म्हणजे कानात घालतो ती बुगडी नाही, हे बघा अशी पानं आहेत. तर बुगडी नावाची वनस्पती आहे, त्याची पानं पण मोठी झाल्यानंतर अशीच दिसतात. सप्तरंगीची असंच दिसत आहेत पानं. आणि हाडसांदी नावाचं जे झाड मिळतं कोकणात त्याची पानं साधारणतः अशी दिसतात. आता हे अगदी छोटं झाड आहे, हे बघा, साधारण दोन वीत उंचीचं झाड आहे. तर हे झाड मी जंगलातून आणून लावलं आहे, सप्तरंगी म्हणून मला दिलेलं आहे एका वैद्यांनी. तर या ठिकाणी हे झाड मोठं झाल्यानंतर आपण याचा विचार करू शकतो की हे कसं दिसतं ते. पण उद्या जे मी पाळं सांगितले ते एका वैद्यालाच सांगितलेत की जरा काढून आण म्हणून, त्यामुळे मला उद्या जंगलात जाता येणार नाही म्हणून हा व्हिडिओ टाकतोय. धन्यवाद. असं झाड दिसतं हे बघा सप्तरंगी, हे झाड आहे सप्तरंगीचं.